बोईसर येथील खैरापाडा या ठिकाणी 27 तारखेला भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये मुकेश चव्हाण राहणार बोईसर यांचा अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला. मुकेश चव्हाण यांना पावसामुळे समोर असलेले डिवायडर दिसले नाही व त्यांची इको गाडी जाऊन डिवायडरला ठोकल्याने भीषण अपघात झाला होता. खैरापाडा या ठिकाणी नेहमीच अपघात होत असतात आणि निष्पाप लोकांचे बळी जात असतात, पण या गोष्टीकडे PWD दुर्लक्ष जाणून बुजून करते का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. PWD ला वाहनधारकांचं काहीही एक येऊन पडलेलं नाही, तर जे काम PWD ने करायला पाहिजे ते काम खैरापाडा येथील जागरूक नागरिकांनी केले आहे. तिथल्या नागरिकांनी स्वखर्चाने ज्या ठिकाणी अपघात होतो त्या ठिकाणी 28 मेला रेडियम रिफ्लेक्टर बसवले आहे, जेणेकरून यापुढे त्या ठिकाणी अपघात होणार नाही आणि या अपघातामध्ये निष्पाप लोकांचे बळी जाणार नाही. वाहन चालवत असताना वाहनधारकांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी. जर एखाद्या ठिकाणी नेहमी अपघात होत असतील तर आपण स्वतःहून येऊन पुढाकार घेऊन त्या ठिकाणी सूचना फलक किंवा एखाद्या ठिकाणी नेहमी अपघात होत असतील तर आपण स्वतः पुढाकार घेत त्या ठिकाणी उपाययोजना आपण केल्या पाहिजेत, हेच एकंदरीत दिसत आहे.
मैं राहुल सिंह, हम लोग यहीं के निवासी हैं। हम लोग का कल जो एक्सीडेंट हुआ वो एक पहला एक्सीडेंट नहीं था ना वो लास्ट एक्सीडेंट था ये खैरापाड़ा ग्राम पंचायत के अंदर पे। ये जो चीज़ें हो रही हैं ये बारंबार हो रही हैं, लोगों की तरफ से आवाज़ उठाई जा रही है, लोगों की तरफ से बदलाव की मांग की जा रही है, पर जो PWD department है, जो MIDC है, ये लोग किसी की सुनने के नतीजे में नहीं है। इनको ना किसी का कुछ दिख रहा है ना कोई समस्या दिख रही है। इनको क्या है, इनका जो काम है वो करो आप, या अपनी आपकी खुद की सेफ्टी वो आपके हाथ में है। आपको अगर बचना है तो अपने हिसाब से सेफ्टी करके चलिए, इसमें गवर्नमेंट का इनका कोई हाथ नहीं है, इनका ऐसा करना मतलब है। कल परसों जो एक्सीडेंट हुआ वो बेचारे उनकी जो हमने लोग ने देखा, उनके बाद एक और गाड़ी का एक्सीडेंट हुआ, उसके बाद भी ना PWD department का कोई अधिकारी यहाँ पे आके इसकी जांच कर रहा है कि इसकी वजह क्या है। उसके लिए हम लोग की खुद की अपनी जान बचाने के लिए, दूसरे अपने जो लोग हैं उनकी जान बचाने के लिए, इस डिस्ट्रिक्ट के लोगों के लिए हम लोग अपने हिसाब से अपने खुद के बल पे हम लोग ये सब काम कर रहे हैं, क्योंकि बाकी और किसी के साथ ये ना हो बाकी चीज़ें, क्योंकि एक ज़िंदगी, किसी की ज़िंदगी, किसी का बाप जाता है, किसी के भाई जाता है, किसी का बेटा जाता है, ज़िंदगी बहुत मूल्यवान है। उनके तरफ से जो भी मुआवजा मिलेगा उससे किसी की ज़िंदगी नहीं कटने वाली है। आज ख़त्म होने के बावजूद भी कोई किसी के लिए कुछ नहीं करता मैडम, हम लोग को मानना ऐसा है। तो अब मेरे को ऐसा लगता है कि लोगों को खुद जागरूक होकर रोड पे आना पड़ेगा, खुद उनको इनिशिएटिव लेना पड़ेगा, उनको खुद की सेफ्टी के लिए उनको खुद को लोगों अधिकारियों को उठाना पड़ेगा जो अपने ऑफिस में सोए कि उठो, ये आपका काम है, हमारा काम नहीं है, आपको गवर्नमेंट इसका पैसा दे रहा है, हमको बिना पैसा मिले हम अपना पैसा लगा के ये काम कर रहे हैं।
देखा जाए तो इधर सूचना फलक नहीं है, स्ट्रीट लाइट चालू है क्या सिर्फ दिखाने के लिए चालू है?
स्ट्रीट लाइट में तो खाली एक ही पॉइंट मैं बोलना चाहूँगा कि मई महीने का टाइम है, लाइट बिल आपको आप यूज़ करो या मत करो, लाइट बिल आपको बोलते ना कुछ ज़्यादा ही आने वाला है। सेकेंड चीज़ ये है कि लाइट यहाँ पे रहती नहीं है।
अपघात के अगर पॉइंट लोगे ना आप, अगर 2 दिन पहले जब एक्सीडेंट हुआ तो हमारे भाई है मुकेश भाई, उसके 15 मिनट के बाद वापस से सेम जगह पे एक्सीडेंट हुआ. कल रात में भी वापस सेम जगह पे एक्सीडेंट हुआ. सुबह के टाइम पे मैं, राम भैया, राहुल, हम लोग तीनों के तीनों वहाँ पे पहुँच के स्पॉट देखे हम लोग ने कि वहाँ पे हम लोग को लगाना चाहिए. व्हाट्सएप पे मैं डालूंगा कि ये होना चाहिए, वो होना चाहिए, उसमें डिपेंड नहीं करना.
बराबर.
लागू होना अच्छा है कि जो भी पब्लिक है, इतना ही बोलूँगा, आपके घर के बाहर कुछ अगर गलत हो रहा है या अगर समाज बोलते ना सुधार नहीं कर पा रहा है, गवर्नमेंट नहीं कर पा रही है, बी ऑन फुट, अपने जगह पे आइए, अपने बोलते ना स्टेज पे आके आप खुद से काम शुरू कर दिए. बाद में लोग आएंगे आपके साथ करने के लिए, पर अगर अपने सामने कुछ गलत हो रहा है तो हमारा कर्तव्य ये बनता है कि हमें आना चाहिए सामने.
पालघर जिल्ह्यामध्ये दररोज अपघात हे होत असतात. आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या कानावर पहिला ही अपघाताची बातमी पडत असते. निष्पाप लोकांची ह्या अपघातामध्ये बळी जात असतात. कोणाचा अपघातामध्ये मृत्यू होतो तर कोणाला कायमचं अपंगत्व येतं. ह्याला जिम्मेदार कोण आहे? जर रस्ते नीट केले असते तर अपघात घडले नसते. जास्त अपघात होण्याची कारणं ही राजकारणी पुढारी नेत्यांमुळेच आहेत, कारण आपली स्वतःची पोळी भाजण्यामध्ये ते एवढे व्यस्त झालेले आहेत की त्यांना ग्रामस्थ नागरिकांकडे लक्ष देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही आहे. आज आपण बोईसर येथील खैरापाडा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हे अपघाताचं क्षेत्र म्हणूनच घोषित करण्यात यावं, कारण ह्या ठिकाणी नेहमी अपघात होत असतात. काल सुद्धा परवाच्या दिवशी इथे ह्या ठिकाणी एवढा भीषण अपघात झाला होता का मुकेश चव्हाण या व्यक्तीचा जागेतच मृत्यू झाला. अशी ह्या ठिकाणी असे अपघात होत असतात. ह्या ठिकाणी जे काही कामं असतात ती रस्ते जे कार्यकर्ते किंवा नेते पुढाऱ्यांनी करायला पाहिजे ते करत नाही, ते झोपी गेलेले आहेत. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते पुढे येऊन ते कामं करत असतात. तर ह्या ठिकाणी अपघात झालेले आहेत कित्येक वेळा, त्याच्याबद्दलच आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. काय बोलणार?
नमस्कार मॅडम, मी महेश धोडी. विषय असा आहे, हा रोड आहे बोईसर पालघर रोड, पण याला आपण अणुशक्ती केंद्रापासून म्हणजे तारापूरपासून बोईसर स्टेशन आणि बोईसर स्टेशन पालघर जिल्ह्याला जाणारा रोड हा राज्यमार्ग आहे, अतिसंवेदनशील आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग याने IRCच्या नियमाचे उल्लंघन करून, सार्वजनिक बांधकाम विभाग याने IRCचे नियमाचे उल्लंघन करून जे रोड त्यांच्या पॅरामीटरमध्ये बसवायचे असतात किंवा बनवायचे असतात ते न बनवल्या कारणामुळे ह्या अपघात घडतात. आता अपघात घडण्याची मूळ कारणं ती कधी हे लोक लक्षात घेत नाही. ज्याप्रमाणे व्हिज्युअलिटी असली पाहिजे, रोड फर्निचर, ज्याप्रमाणे रोड फर्निचर म्हणजे स्पीड ब्रेकर म्हणा, त्याच्यानंतर स्पीड दाखवा किंवा त्याचे जे व्हिज्युअल्स असतात, शाळा, कॉलेज, या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या न असल्या कारणामुळे आणि न दाखवल्या कारणामुळे ह्या अपघात घडतात. या ठिकाणी पण एकाच दिवसामध्ये एक 10 मिनिटाच्या अंतरावर 2 अपघात घडले. एक मृत्युमुखी झाला तर एक गाडी डॅमेज झाली. परंतु इथे व्हिज्युअलिटी योग्य नसल्यामुळे आज सामान्य नागरिकांनी ठरवलं आहे की आम्ही आमच्या स्वखर्चाने करू, पण आमचा जीव वाचला पाहिजे म्हणून. आता सामाजिक जे कार्यकर्ते आहेत, नेते लोक, पोरं जी छोटी छोटी म्हणजे जी स्वतः एक जॉब करत आहेत, पण त्यांना असं वाटतं की जे काम बांधकाम विभाग करत नाही की PWD विभाग करत नाही, ते आम्हालाच काय ते कुठेतरी पुढाकार येऊन करावं लागेल असं म्हणून त्या लोकांनी आता ते एक व्हिज्युअलिटीसाठी खांब घेऊन आलेले आहेत, त्याला रेडियम रिफ्लेक्टर लावून बांधणार आहेत.
आपण बघू शकता ह्या ठिकाणी अनेक लोक जमा झालेली आहेत, जेणेकरून ह्या ठिकाणी पुढे अपघात होणार नाही ह्याची हे लोक काळजी घेत आहेत. खरंच झोपी गेलेले शासन जागे कधी होणार हाच प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेतारस, News Police Reporter, Boisar.